सध्या वीज ग्राहकांच्या माथी प्रीपेड मीटर जे अदानीचे आहेत, अदानीचा धंदा करण्यासाठी फडणवीस सरकार आटापिटा करत आहे. परंतु शिवसेना आटापिटा यासाठी करत आहे की लोकांना हे माहिती झालं पाहिजे की या मीटरचे दुष्परिणाम काय आहेत. हे मीटर घेतलं तर जवळपास तीस पैसे पर युनिट नंतर वीज महाग होणार आहे आणि त्या मीटरचा खर्च संबंधित ग्राहकाकडनं वसूल केला जाणार आहे. त्यामुळं शिवसेनेनं प्रबोधनात्मक आज सर्व व्यापाऱ्यांना या ठिकाणी आम्ही फॉर्म देतो आहे की जे फॉर्म भरून ते वीज मीटर नाकारण्याचा ग्राहकाला हक्क असताना हे मीटर माती मारले जात असल्यामुळे ते अर्ज भरून ते व्यापारी संबंधित ऑफिसला दिलं तर ते मीटर या ठिकाणी लागणार नाही, असं शिवसेनेनं लोकांसाठी ही राबवलेली मोहीम आहे.
शासनाने वीज मंडळाच्या माध्यमातून प्रिपेड मीटर, अदानीचं प्रिपेड मीटर बसवण्याचा घाट घातलेला आहे. परंतु संपूर्ण महाराष्ट्रभर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही विरोध करत आहोत. परंतु आज नवी पेठ व्यापारी असोसिएशनच्या माध्यमातून व्यापाऱ्यांना जनजागृती करण्यासाठी आमच्या पक्षाच्या वतीनं सर्व व्यापाऱ्यांना फॉर्म देत आहोत की स्मार्ट मीटर का नको आहे, प्रिपेड मीटर का नको आहे. त्या प्रिपेड मीटर बसवल्यानंतर आपल्या व्यापाऱ्यांना, सर्वसामान्य नागरिकांना प्रचंड त्रास होणार आहे. पूर्वी तर होतंच वीज गळती, वीज चोरी, सगळं अधिभार सगळं आपल्याला माती मारायचे, परंतु ह्या अदानीच्या माध्यमातून महाराष्ट्राला लुटण्याचं काम हे महाराष्ट्र सरकार, देवेंद्र फडणवीस सरकार करत आहे. त्याला त्याचा विरोध तर करणारच आहे, परंतु त्या उपर बी हे वीज मंडळाने जर मीटर बसवले ते मीटर पूर्ण आम्ही जाळून टाकल्याशिवाय राहणार नाही.